नमस्कार, Manisha's Secret Recipe या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज मी दुधी भोपळ्याचे पराठे बनवणार आहे. जर मुलांना भोपळा खायचा कंटाळा येत असेल तर तुम्ही या प्रकारे मुलांना भोपळा खायला देऊ शकता. दुधी भोपळ्याचे पराठे हे खूप छान चवदार बनतात, तुम्ही नक्की ट्राय करा. त्यासाठी मी इथे एक भोपळा घेतला आहे. भोपळा आपल्याला शिलून घ्यायचा आहे, त्याच्यावरची साल काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, शिलणीच्या सहाय्याने भोपळा शिलून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. भोपळ्याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे, कारण खिसायला आपल्याला सोपे जाईल म्हणून. यासाठी मी इथे एक खिसणी घेणार आहे आणि खिसणीच्या सहाय्याने भोपळ्याचे काप खिसून घेणार आहे. पराठे बनवायला जास्त वेळही लागत नाही. तुम्ही 15 मिनिटांमध्येच मुलांना हा नाश्ता रेडी करून देऊ शकता. तुम्ही बघू शकता, आपला भोपळा खिसून झालेला आहे. आता इथे यामध्ये आपण एक बाऊल घेणार आहोत. यासाठी बाऊलमध्ये खिसलेला सर्व भोपळा आपल्याला टाकायचा आहे आणि त्यामध्ये मी इथे लसण आणि जिरे ठेचून घेतले होते, ते घालायचे आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि आपल्या चवीनुसार तिखट घालायचे आहे. माझ्याकडे थोडं तिखट जास्तच घालते मी, त्यामुळे तिखट जास्त वापरते मी. त्यानंतर इथे ओवा घेतला आहे मी, 1 चमचा ओवा घालायचा आहे आणि कोथिंबीर, फ्रेश कोथिंबीर वापरला आहे मी इथे, कारण जेवढं आपण फ्रेश वापरणार तेवढे पराठे छान चवदार बनणार. कारण माझा भोपळाही, मी जो भोपळा वापरला तोही फ्रेश होता आणि कोथिंबीरही फ्रेशच वापरला आहे मी, त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की फ्रेशच घ्या. त्यानंतर आपल्याला पाणी न घालता आपल्याला पिठाचा उंडा मळून घ्यायचा आहे. बघू शकता, छान प्रकारे पीठ मळून झालेलं आहे. तेल लावून घ्यायचं आहे त्या उंड्याला आणि 10 मिनिटांनंतर छान पोळीप्रमाणेच पराठा लाटून घ्यायचा आहे. माझ्याकडून चुकून थोडं पीठ जास्त लागलं होतं, तुम्ही बघू शकता. आणि त्यावरती तेल किंवा तूप वापरून तुम्ही भाजून घ्यायचा आहे पराठा छान प्रकारे. आणि दोन्ही साईडला तेल किंवा तुंप तुम्ही लावू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला जे काही आवडत असेल ते. पण अतिशय चवीला छान लागतात हे पराठे, तुम्ही नक्की ट्राय करा.